आपण धर्मात आहोत की धर्म आपल्या आत आहे, हा प्रश्न आजच्या काळात तितकाच धारदार आहे जितका संत तुकाराम महाराजांच्या काळात होता. आज विधी वाढल्या, पूजा वाढल्या, व्रत उपास वाढले, पण देव मनातून पुसट होत चालला आहे. समोरच्या देवळात दिवा लावतो पण मनामध्ये अंधार असतो. हात जोडतो पण अहंकार मोडत नाही. व्रत करतो पण वासना सोडत नाही. मंत्र म्हणतो पण मनाचा फास सुटत नाही. असा धर्म कोणता, असा अध्यात्म कोणता, असा भक्तिभाव कोणता की ज्या भक्तीतून भटकंती वाढते. तुकाराम महाराज म्हणतात, विधीचे सेवन पण विषय त्याग नाही. म्हणजे काय? जर बाह्यपूजा वाढत चालला तर अंतर्मनातील गोंधळ कमी न होता दुपटीने वाढत चालला आहे. आजच्या युगात माणूस देवाकडे जातो पण देव त्याच्याकडे येत नाही. का? कारण देवाला आमंत्रण विधीचे नसते, तर देवाला आमंत्रण भावनेचे असते. आज आपण धर्माचे प्रदर्शन करतो, मोठे सोहळे, मोठे दान, धर्माची जाहिरात, हजारो रुपयांची पूजा. पण संत सांगतात, देवाला भव्यतेची नाही तर देव साधेपणाची, सरळ मनाची गरज आहे. आजचा माणूस तर्क करतो, हा विधी बरोबर का, ती पूजा कशी, हा नियम का? आपण संत म्हणतात, तर्क वाढला की मार्ग दुभंगतो, पण मन पळत राहते आणि सत्य लुप्त होत राहते. आज आपण रस्त्यावर नकाशा नसलेल्या प्रवाशासारखे झाले आहोत. खिशात धर्म आहे, हातात ग्रंथ आहे, घरात देवघर आहे, पण मनात देव नाही. आज भक्ती बाहेर वाढते पण मनाच्या आत भक्तीचा क्षणही राहत नाही. यामुळे तुकाराम महाराजांनी हा अभंग लिहिला आहे, तोही रोषाने, तीक्ष्णतेने, पण करुणेने. या अभंगात तुकाराम महाराजांनी बाहेरील धर्माचा मुखवटा फाडला आहे आणि सांगितलं की सत्य धर्म बाहेर नाही, सत्य धर्म अंतर्मनात आहे. हा अभंग म्हणजे सामान्य भक्तांसाठी आरसा आणि धर्माचा व्यापार करणाऱ्यांसाठी वीज आहे. आज आपण हा अभंग उलगडू, खोलवर जाऊ, तुकड्या तुकड्यांमध्ये विघटन करू, मनाचे प्रत्येक थर उकलू, संतांनी सांगितलेले निखालस सत्य जसं आहे तसं उघडं करू. मित्रांनो, आज आपण संत तुकाराम महाराजांच्या या पवित्र आणि धारदार अभंगात उतरत आहोत. तुम्ही या आध्यात्मिक प्रवासात सामील होत असाल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा प्रवास तुमच्या मनापर्यंत पोहोचला तर शेअर देखील करा. चला आता या प्रवासाला सुरुवात करूया. Vidhine Sevan विषय त्यागा ते समान, मुख्य धर्मदेव चित्ती आदी अवसाने अंती आदी बहु अतिशय खोटा तर्के होती बहु वाटा, तुका म्हणे भावे कृपा करीजतेशी देवे. आता Vidhine Sevan म्हणजे विधी म्हणजे पूजा, व्रत, नियम, संकल्प, आरती, अभिषेक. महाराज म्हणतात, लोक देवाजवळ जाण्यापेक्षा विधीच्या आजूबाजूलाच फिरतात. माणूस पूजा करतो पण पूजा मनाला स्पर्श करत नाही. तो नियम पाळतो पण मनाच्या विकारांना स्पर्श करत नाही. विधींनी संख्या वाढत जाते आणि मनाच्या भटकंतीही तितक्याच वेगाने. संत इथे दणका देतात.
विधी फक्त साधन आहे, साध्य नाही. देवाला केवळ नियमांचे पालन नको, त्याला मनशुद्धी हवी. म्हणून महाराज Vidhine Sevan म्हणतात, सांगतात की बाहेरील साधना वाढली तरी अंतर्मनातील परिवर्तन होत नाही. भक्तीची खरी चव विधीमध्ये नाही, तर ती भावनेत आहे. विषय त्यागा ते समान हे शब्द कोयत्यासारखे धारदार आहेत. महाराज म्हणतात, तू बाहेरची पूजा करत आहेस, पण मनातली इच्छा, लोभ, काम, क्रोध, मत्सर अजूनही घट्ट पकडून आहेत. तू देवाला हळदी कुंकू लावतोस, पण मनातून राग पुसत नाही. तू देवाला नैवेद्य ठेवतोस, पण लोभाचा त्याग करत नाहीस. भक्तीला विषयविकार अडथळा नाही, ते भक्तीचा अपमान आहे. म्हणून विषय त्यागाशिवाय विधी निरुपयोगी ठरतात. म्हणून महाराजांचा स्पष्ट संदेश, देवाला तुझ्या हाताची पूजा नको, देवाला तुझ्या मनातील निर्मळपणा हवा आहे. मुख्य धर्म देवचित्ती. धर्म म्हणजे देवाची आठवण, धर्म म्हणजे देवाच्या उपस्थितीची जाणीव, धर्म म्हणजे मन देवांकडे वळणं, पुन्हा पुन्हा वळणं. घरात देवघर असणं हा धर्म नाही, देव मनात असणं, जागृत असणं, तिथे निवास करणं हाच धर्म. तू बाहेर देव शोधतोस म्हणून सापडत नाही, देव तिथेच आहे जिथे मन शांत होतं. तुकाराम महाराज म्हणतात, डोळे मिटले की देव दिसला, मन शांत झाले की देव ऐकू लागला. आधी अवसानी अंती म्हणजे जीवनाच्या प्रत्येक टप्प्यात देव हवा. सुरुवातीला, मध्यात आणि शेवटी. सुख दुःखात, मिळण्यात, गमावण्यात. आजचा माणूस देवाला गरज पडली की आठवतो. म्हणून महाराज सांगतात, देवाला गरजेचं मित्र नको, देवाला नित्य आठवणारा भक्त हवा. जीवनाच्या शेवटच्या क्षणी जी आठवण राहते ती देवाची असल्यास मरण सार्थक ठरते. बहु अतिशय खोटा म्हणजेच खोटं म्हणजे नुसतं खोटं बोलणं नव्हे, खोटं म्हणजे मनातील फसवणूक, धर्माच्या नावाखाली अहंकार वाढवणे हे खोटं. भक्ती दाखवण्यासाठी भक्ती करणं हे खोटं, देवासाठी नव्हे तर लोकांसाठी पूजा करणं हे खोटं. म्हणून महाराज म्हणतात, देवाला हा कृत्रिमपणा मान्य नसतो. देव सगळं पाहतो, ऐकतो आणि जाणतो आणि तो फक्त सत्यभाव स्वीकारतो. तर्के होती बहुवाटाज म्हणजेच तर्क म्हणजे प्रश्न विचारणं नव्हे, तर्क म्हणजे मनाचे मार्ग फुटणे. मन एक हजार शंका, लाख प्रश्न. मन इतके भटकते की भक्तीच हरवते. देवाने तर्काने सापडत नाहीत, देव सापडतो अंतर्मनातील शांततेने. शंकांचे भाकरी भाकरी पोट भरत नाही, तसे तर्कात अडकलेलं मन ईश्वर मिळत नाही. तुका म्हणे भावई. महाराजांचा अंतिम निष्कर्ष, देव विधीत नाही तर देव तर्कात नाही, देव फक्त भावनेत असतो. एका थेंब भावनेत जास्त भक्ती असते जेवढी हजार विधीमध्ये नसते. देवाच्या दाराची किल्ली म्हणजेच भाव. ज्याच्या मनात प्रेम, करुणा, विनम्रता, त्याचा देव हात धरून चालतो. कृपा करी जेथे देवे म्हणजे शेवटचा संदेश. देव कृपा करतो पण त्या भावनेवर. देवाची कृपा म्हणजे भक्तांवर उतरलेले शांत मन. जेव्हा मन निर्दोष होतं तेव्हा देव स्वतः मार्ग दाखवतो. देवाची कृपा म्हणजे अंतर्मनातील प्रकाश, जो भ्रम, तर्क, राग, अज्ञान यांना जाळून टाकतो.
म्हणून महाराज म्हणतात, भाव शुद्ध असेल तर देवाची कृपा नक्कीच उतरते. जर संतांच्या शिकवणीने तुमच्या मनाला स्पर्श केला असेल, तुमच्या अंतर्मनातील भक्तीची ज्योत पुन्हा पेटली असेल तरी शिकवण पुढे पोहोचवा. व्हिडिओला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि हा आध्यात्मिक प्रवास शेअर करून इतरांनाही जागृत करा. देव तुमच्या मनात आहे आणि देव तुकाराम महाराजांची कृपा सदैव तुमच्यावर राहो. रामकृष्ण हरी.